नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज.
आईचं प्रेम आयुष्याची दुसरी संधी. जन्मदात्या आईने मुलीला दिली किडनी, एमआयटीत यशस्वी प्रत्यारोपण. छत्रपती संभाजीनगरमध्ये आईचं प्रेम किती अमर्याद असतं याचं जिवंत उदाहरण, याची प्रचिती छत्रपती संभाजीनगरात पाहायला मिळाली. गंभीर किडनी आजाराने त्रस्त मुलीला नवजीवन देण्यासाठी जन्मदात्या आईने स्वतःची किडनी दान करण्याचा धाडसी आणि ममत्वपूर्ण निर्णय घेतला आणि एम आय टी हॉस्पिटलमध्ये प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली. दात्या आईचं वजन नव्वद किलोपेक्षा जास्त आणि उच्च रक्तदाबासारखे आजार असल्यामुळे शस्त्रक्रिया धोकादायक ठरण्याची शक्यता होती. मात्र एम आय टीच्या डॉक्टरांनी विशेष उपचार, औषधे व इंजेक्शनांद्वारे तिचे वजन अठ्याहत्तर किलोवर आणत शस्त्रक्रियेत शस्त्रक्रियेच्या दृष्टीने सु सुशिक्षित सुरक्षित स्थिती निर्माण केली. वजन आटोक्यात आल्यावर सर्व तपासण्या पूर्ण करून प्रत्यारोपण यशस्वीपणे करण्यात आले. आई आणि मुलगी दोघांची प्रकृती उत्तम आहे. मराठवाड्यात अशा मराठवाड्यात अशा जटिल किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया अत्यंत कमी प्रमाणात होतात. एम आय टी हॉस्पिटलच्या किडनी विभागानं आतापर्यंत पंच्याहत्तर यशस्वी प्रत्यारोपणांसह सात हजार पाचशेहून अधिक डायलिसिस, दोनशे ई व्ही फिस्टुला आणि अनेक वैद्यकीय प्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी किडनी तज्ज्ञ डॉक्टर सुहास बावीकर, डॉक्टर पूर्वी बावीकर आणि संपूर्ण डॉक्टर आणि नर्सिंग टीमने समर्पितपणे काम केले. मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर संतोष ढाकणे यांनी म्हटलं की अत्याधुनिक सुविधा, तज्ज्ञ डॉक्टर आणि सक्षम I C U व्यवस्थेमुळेच अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया शक्य होतात. संचालक डॉक्टर सुनील देशपांडे यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन देखील केले.
अशाच विश्वासार्ह आणि खरी बातमी पाहण्यासाठी newsup चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.